सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ आपण आज श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कथांची सुरुवात करणार आहोत स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटमध्ये प्रकारे त्यांनी प्रवेश केला हे आपण या कथेतून बघूयात चला तर मग कथेला सुरुवात करूयात अक्कलकोट हे एक छोटेसे गाव होते श्री स्वामी समर्थ इसवी सन अठराशे छप्पनमधील अश्विन महिन्यात अक्कलकोटमध्ये बुधवार पेठेजवळ असलेल्या खंडोबा मंदिराच्या ओठ्यावर येऊन बसले होते त्यावेळी रस्त्यावरून काही गुराखी चालले होते त्यांनी स्वामींना विचारले काय हो आम्ही तुमच्या गावात यावे का तेव्हा गुराख्यांनी त्यांना उत्तर दिले नक्की या आमच्या घरची भाजी भाकरी खा पण श्री स्वामी समर्थ महाराज गावात गेले नाही उषाशी एक दगड घेऊन ते रात्रभर त्या ओट्यावरच बसून राहिले दुसऱ्या दिवशी सकाळी स्वामी समर्थ आल्याचे व्रत समजल्यावर पुराणिक वगैरे सर्व मंडळी त्यांना भेटावयास आली पुराणिकांनी स्वामींना आदराने आपल्या घरी नेले तेथे त्यांची पत्नी नीराबाई हिने त्यांचे स्वागत केले आणि बशीत लाडू आणून दिल्यावर स्वामींनी तो लाडू खाल्ला स्वामींनी तो लाडू खाल्ल्यावर त्या उभियताचे भाग्य उजळले त्यानंतर स्वामी जवळच्या गणपती मंदिरा मंदिरात निघून गेले गणपती मंदिरातही स्वामींच्या दर्शनासाठी खूप गर्दी झाली गावात एक साक्षात्कारी साधू आल्याचे व्रत समजताच अक्कलकोटाचे मालोजी राजे आपल्या दाजीबा भोसले या कारभाऱ्यासह स्वामींच्या दर्शनास आले मालोजी राजांनी स्वामींना नारळ आणि हार अर्पण करून आदरातित्याने वंदन केले तेव्हा स्वामींनी मालोजीराजांना स्वहस्ते श्रीफळ दिले आणि हार दाजीबा भोसले या कारभार्याच्या गळ्यात घातला स्वामींनी आपल्याजवळ असणारे कापाय म्हणजेच भगवी वस्त्र मालोजी राजांच्या अंगावर घातले या कृतीने श्री स्वामींनी जणू राजांना आपल्या कृपेचे वस्त्र पांघरले अशा या श्री स्वामींच्या कृपाप्रसादाने प्रसादाने मालोजी राजे आणि दाजीबा भोसले धन्य झाले त्यानंतर श्री स्वामी तिथून निघून नगरवेशीवर असलेल्या ओठ्यावर जाऊन बसले स्वामी तीन दिवस काहीही न खाता तिथे बसून होते चौथ्या दिवशी अहमद अली नावाच्या रिसालदाराचे लक्ष त्यांच्याकडे वेधले गेले रिसालदाराला स्वामींची चेष्टा करावीची लहर आल्यावर त्याने स्वामींना विचारले बाबाजी हुक्का हो तेव्हा स्वामी उत्तरले हा हा जरूर कि नाही तेव्हा त्याने अग्नी न घालता एक चिलीम स्वामींना दिली स्वामी, स्वामी पुढे काय करतात हे तो कुतुहलाने पाहत होता त्याचे कपट स्वामींच्या लक्षात आल्यामुळे त्यांनी काहीही न बोलता चिलीम ओढली स्वामींनी चिलीम ओढल्यावर त्यातून धूर बाहेर पडू लागला चिलीम मधून धूर निघताना बघून रिसालदार घाबरला स्वामी कोणीतरी सत्पुरुष आहेत आणि आपण उगीच त्यांची परीक्षा घेतली या विचाराने तो स्वामींना शरण गेला स्वामींना शरण गेल्यावर रिसालदाराने स्वामींचे पाय धरले आणि त्यांची क्षमा मागितली कारण त्याच्या मनात स्वामीविषयी भक्तिभाव निर्माण झाला होता स्वामींची ही कथा आवडल्यास नक्की लाईक शेअर अँड सब्सक्राइब करा श्री स्वामी समर्थ